नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी प्रेरणा भारसाकडे आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. लोकसभेचं कामकाज सुट्टीनंतर 9 मार्चला सुरू होणार. मराठी भाषेतली पुस्तकं अन्य भाषांमध्ये अनुवादित करण्यासाठी अनुवाद अकादमीची स्थापना करण्याची मराठी भाषा मंत्री सामंत यांची घोषणा. दहशतवाद विरोधी दलाची अहिल्यानगर, यवतमाळ इथं कारवाई. आणि भारत आणि पाकिस्तान दरम्यान विश्वचषक T20 cricket स्पर्धेतल्या सामन्याची उत्सुकता शिगेला. आता सविस्तर बातम्या. लोकसभेचं कामकाज सुट्टीनंतर 9 मार्चला पुन्हा सुरू झाल्यानंतर सभापती ओम बिर्ला यांच्या विरोधातल्या अविश्वास प्रस्तावावर चर्चा आणि मतदान घेतली जाईल, अशी माहिती संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी वृत्तसंस्थेला दिली. अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा दुसरा टप्पा 9 मार्चला सुरू होईल. या टप्प्यात काही विधेयकं चर्चेला येतील. यात एक महत्त्वाचं विधेयक आहे, असं त्यांनी सांगितलं. पहिल्याच दिवशी 9 मार्चला सभापती विरोधातल्या अविश्वास प्रस्तावावर चर्चा होईल आणि त्यानंतर मतदान होईल, असं रिजिजू म्हणाले. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज गुजरातमध्ये गांधीनगर इथं सीबीडीसी अर्थात केंद्रीय बँक डिजिटल चलन आधारित सार्वजनिक वितरण प्रणालीचं उद्घाटन केलं. ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयातला भ्रष्टाचार यामुळे संपुष्टात येईल, असा विश्वास यावेळी शहा यांनी व्यक्त केला. तसंच गरिबांना अन्न पोहोचणं सुलभ होईल, असं ते म्हणाले. मराठी भाषेतली पुस्तकं अन्य भाषांमध्ये अनुवादित करण्यासाठी अनुवाद अकादमीची स्थापना करण्याची घोषणा राज्याचे मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरीत केली. ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिक यांच्या सत्कार सोहळ्यात काल ते बोलत होते. परदेशातल्या मराठी नागरिकांच्या पुढच्या पिढीसाठी मराठी शिकवणारा ऑनलाईन अभ्यासक्रम, कवी केशवसुत स्मारकाचं अत्याधुनिकीकरण अशा घोषणाही सामंत यांनी यावेळी केल्या. उच्च शिक्षण संस्थांमध्ये उद्योग तज्ज्ञांची प्राध्यापक म्हणून नियुक्ती करण्यात महाराष्ट्र देशात दुसऱ्या क्रमांकावर असल्याचं विद्यापीठ अनुदान आयोगानं म्हटलं आहे. या क्रमवारीत तमिळनाडू पहिल्या क्रमांकावर असून गुजरात तिसऱ्या क्रमांकावर आहे. शिक्षण संस्था आणि उद्योग यांच्यात समन्वय साधण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना व्यावसायिक कौशल्य आत्मसात करता यावीत यासाठी उच्च शिक्षण संस्थांमध्ये उद्योग तज्ज्ञांची नेमणूक करण्यासाठी विद्यापीठ अनुदान आयोगाने 2022मध्ये मार्गदर्शक तत्त्व जारी केली होती. ही नेमणूक तात्पुरत्या स्वरूपाची असेल, असंही यात सांगितलं होतं. त्यानुसार देशभरात अशा 1841 नेमणुका झाल्या असून यातल्या तमिळनाडू 345, महाराष्ट्रात 193, गुजरातमध्ये 179 आणि कर्नाटकमध्ये 170 नेमणुका झाल्या आहेत.
दहशतवादाशी संबंधित कारवायांप्रकरणी महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकानं आज यवतमाळ आणि अहिल्यानगर या दोन जिल्ह्यांमध्ये 20पेक्षा जास्त ठिकाणी छापेमारी केली आणि काही संशयितांना ताब्यात घेतलं. यवतमाळमधल्या पुसद आणि उमरखेड इथल्या 14 ठिकाणी शोध मोहिमा सुरू आहेत. त्यात आक्षेपार्ह कागदपत्र, मोबाईल फोन आणि विद्युत उपकरणं जप्त केल्याची तसंच सीसीटीव्ही फुटेजची तपासणी सुरू असल्याची माहिती संबंधित अधिकाऱ्यांनी दिली. संशयितांची चौकशी सुरू असून आतापर्यंत कोणालाही अटक केलेली नाही. अहिल्यानगर शहरात मुकुंदनगर भागात दहशतवादी कारवायांबद्दलच्या गुप्त माहितीवरून महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकानं चौकशीसाठी अनेक संशयितांना ताब्यात घेतलं. एटीएसनं पहाटेच्या सुमारास मुकुंदनगरमध्ये कारवाई सुरू केल्याची माहिती आमच्या वार्ताहरानं दिली आहे. अहमदाबाद इथं गेल्या वर्षी झालेल्या एअर इंडियाच्या विमान अपघाताबाबत परदेशी माध्यमांनी केलेलं दाव्यांचं केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी खंडन केलं आहे. अपघाताचा तपास अद्याप सुरू असल्याची माहिती मोहोळ यांनी सांगली इथं बातमीदारांशी बोलताना दिली. या विमान अपघाताची चौकशी करणाऱ्या संस्थेनं अपघातासाठी वैमानिकांना दोषी ठरवल्याचा दावा इटलीतल्या एका दैनिकानं केला होता. मात्र अद्याप तपास संस्थांनी तपास पूर्ण करून आपला अहवाल सादर केलेला नसून बाहेरच्या कुठल्याही संस्थांवर विश्वास ठेवू नये, असं मोहोळ म्हणाले. गेल्या वर्षी 12 जून रोजी लंडनच्या दिशेनं जाणारं एअर इंडियाचं विमान अहमदाबाद इथं उड्डाणानंतर लगेच कोसळलं होतं. त्यात विमानातल्या 241 प्रवाशांसह 260 जणांचा मृत्यू झाला होता.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण newsonair.gov.in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच AIR Chhatrapati Sambhajinagar या युट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
महाशिवरात्रीचा उत्सव आज सर्वत्र भक्तिभावानं साजरा होत आहे. देशातल्या 12 ज्योतिर्लिंगांच्या ठिकाणांसह प्रमुख पुरातन शिवमंदिरात पहाटेपासूनच रुद्राभिषेक, महापूजा करण्यात येत असून भाविक मोठ्या संख्येनं दर्शनासाठी गर्दी करत आहेत. राज्यात परळी वैजनाथ, औंढा नागनाथ, वेरूळच्या घृष्णेश्वर तसंच नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर या ज्योतिर्लिंगांच्या स्थानावर दर्शनासाठी देशोदेशीहून आलेल्या भाविकांची गर्दी झाली आहे. याखेरीज इतर शंकर मंदिरांमध्ये महाशिवरात्र साजरी होत असल्याच्या बातम्या आमच्या ठिकठिकाणच्या वार्ताहरांनी दिल्या आहेत. मुंबईच्या बाबुलनाथ मंदिरात नवनिर्वाचित महापौर रितू तावडे यांनी महापूजा केली. ठाण्याच्या कौपिनेश्वर देवालयात, गोंदियाजवळच्या 250 वर्षांहून जास्त प्राचीन अशा नागराधाम पंचमुखी शिवलिंग मंदिरात, छत्रपती संभाजीनगर शहरातल्या खडकेश्वरच्या महादेव मंदिरातही भाविकांची होणारी गर्दी लक्षात घेता विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. सिडको N1 परिसरातल्या नर्मदेश्वर मंदिरात आज संध्याकाळी भक्तिगीत गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. लातूर शहराचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर आणि रत्नेश्वर देवस्थानची महाशिवरात्रीनिमित्त यात्रा आजपासून सुरू झाली.
देशभरात ठिकठिकाणी महादेव मंदिरांमध्ये शासकीय पूजा आणि अभिषेकही करण्यात येत आहे. चारधामपैकी बाबा केदारनाथ मंदिराचे दरवाजे येत्या 22 एप्रिलला उघडण्यात येणार असल्याची घोषणा आज महाशिवरात्रीच्या दिवशी करण्यात आली. राज्यात गावोगावी महाशिवरात्रीनिमित्त जत्रा भरल्या आहेत. महाशिवरात्रीनिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती CP Radhakrishnan, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाशिवरात्रीनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. बीड जिल्ह्यात राज्याच्या पर्यावरण आणि पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी आज महाशिवरात्रीनिमित्तानं 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या प्रभू वैद्यनाथाचे दर्शन घेतले. प्रभू वैद्यनाथाच्या दर्शनासाठी राज्याच्या तसंच देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविकांनी मोठी गर्दी केली होती. थोर समाज सुधारक, बंजारा समाजाचा आराध्य दैवत श्री संत सेवालाल महाराज यांची आज जयंती. राज्यभरात यानिमित्त विविध धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रम होत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज महान समाजसुधारक श्री संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन केलं. सत्य, अहिंसा आणि उच्च नैतिक मूल्यांचा संदेश प्रसारित करत त्यांनी समाजात नवचेतना निर्माण केली. त्यांचे प्रेरणादायी जीवन देशातील जनतेला सदैव मार्गदर्शन करत राहील, असं मोदी यांनी आपल्या अभिवादन संदेशात म्हटलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई इथं त्यांच्या शासकीय निवासस्थानी सकाळी सेवालाल महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. वाशिमच्या शासकीय वैद्यकीय रुग्णालय महाविद्यालयाचं नामकरण आता संत सेवालाल महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय वाशिम असं करण्यात आलं आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये महापौर समीर राजूरकर यांच्या हस्ते संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात नायब तहसीलदार प्रशांत वाकोडकर यांनी प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. T20 cricket विश्वचषक स्पर्धेत आज अ गटात भारत पाकिस्तान यांच्यातली लढत श्रीलंकेत कोलंबो इथं रंगणार आहे. संध्याकाळी 7 वाजता सामना सुरू होईल. दोन्ही संघांनी आपापले पहिले दोन सामने जिंकून प्रत्येकी 4 गुण मिळवले आहेत. आजच्या लढतीतल्या यशापयशावर त्यांचं उपांत्य फेरीतलं स्थान ठरेल. या सामन्यात पावसाचा व्यत्यय येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या साखळी फेरीतल्या सामन्यासाठी राखीव दिवस ठेवण्यात आलेला नाही. चेन्नई इथं सुरू सामन्यात अमेरिका संघानं नामिबियासमोर 200 धावांचं लक्ष्य ठेवलं आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा नामिबियानं 20व्या षटकात 5 बाद 163 धावा केल्या आहेत. स्पर्धेत आज मुंबईतल्या वानखेडे मैदानावर झालेल्या गट क च्या सामन्यात वेस्ट इंडिज संघानं नेपाळचा 9 गडी राखत पराभव केला. वेस्ट इंडिज संघानं 134 धावांचा पाठलाग करताना 15 षटक 2 चेंडूत 1 गडी गमावत आपलं लक्ष्य गाठलं. त्याआधी फलंदाजीसाठी आलेल्या नेपाळ संघानं निर्धारित 20 षटकात 8 बाद 133 धावा केल्या होत्या.
भारतीय महिला क्रिकेट संघानं सिडनी इथं ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या पहिल्या T20 सामन्यात डकवर्थ लुईस नियमानुसार 21 धावांनी विजय नोंदवला. ऑस्ट्रेलिया संघाच्या 134 धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना भारतानं 5 षटक आणि एका चेंडूनंतर एक धाव 50 धावा केल्या होत्या. त्यावेळी पावसाच्या व्यत्ययामुळे खेळ थांबवावा लागला. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. लोकसभेचं कामकाज सुट्टीनंतर 9 मार्चला सुरू होणार. दहशतवाद विरोधी दलाची अहिल्यानगर, यवतमाळ इथं कारवाई. आणि भारत आणि पाकिस्तान दरम्यान विश्वचषक T20 cricket स्पर्धेतल्या आजच्या सामन्याची उत्सुकता शिगेला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र उद्या सकाळी 7 वाजून 10 मिनिटांनी. नमस्कार.